तर मित्रांनो, हरभऱ्यावर आपल्याला मर वगैरे लागत असेल किंवा आपली पहिली किंवा दुसरी फवारणी असेल, उशीर झाला असेल पहिल्या फवारणीला, तर आपला सर्वात महत्त्वाचं काय घ्यायचं, तर आपल्याला घ्यायचं आहे इथं मर लागत असेल तर एलियट. एलियट चार्जिंग पंपाला तीस ग्राम आणि पेट्रोल पंप असेल तर चाळीस ग्राम. तर अशा प्रकारे इथं घ्यायचं आहे. तर काय करायचं, सर्वप्रथम एका बकेटमध्ये पाणी टाकून द्यायचं, पावडर टाकून द्यायचं, त्याच्यामध्ये सहा डबे अशा प्रकारे बारीक कुठलं तरी एक माप करायचं, असं टाकून द्यायचं. आणि त्याच्यानंतर याच्यातलं जे पाणी आहे हे दुसऱ्या बकेटमध्ये आपण मापानं मोजून घ्यायचं. आणि कमी जर पडलं तर मग पुन्हा आपल्याला तीसच्या हिशोबानं आठ त्रिक चोवीस म्हणजे अडीचशे ग्रामचा हा डब्बा आहे, दोनशे पन्नास ग्राम. तर अशा प्रकारे आपल्याला तिथं इथे माप करायचं आहे. तर इथं आठ डबे करायचे आहे आपल्याला.
पहिले पाणी राहू देऊ का?
एक, दोन, नाही तसंच घे, तसंच घे, पहिल्यापासून घे, सांडू देऊ नको.
चांगलं झालं का?
तीन, चार, पाच, सहा, टाका, थोडं टाका लागते भरला, सात, आणि हे झालं आठ डबे, म्हणजे प्रति पंप तीस ग्राम. एलियटचं आठ माप केल्यानंतर आपण इथं आता इथं दुसरी औषधी घेतलेली आहे वाढ रोधकसाठी. तर हे घेतलं आहे आपण इथं डोंगल, हे वाढ रोधकसाठी आहे डोंगल. याच्यात आहे पॅक्लोबिट्राझोल चाळीस टक्के, तर हे सहा मिली प्रतिपंप आपण घेतलेला आहे पॅक्लोबिट्राझोल. याचे पण आठ पंप करायचे आपल्याला, सात, अजून एक टाक, म्हणजे हे प्रति पंप सहा मिली डोंगल.
सात.
तर अशा प्रकारे आपण औषधी घेतलेली आहेत. डोंगल घेतलेला आहे सहा मिली, तीस ग्राम घेतलेला आहे आपण इथं एलियट, आणि क्लोरोपायरिफॉस घेतलेला आहे आपण इथं वीस टक्केवालं, हे चाळीस मिली. अशा प्रकारे आपली ही पहिली फवारणी चालू आहे चना पिकावर हरभऱ्यासाठी. बारीक अळी जर असेल तर क्लोरोपायरिफॉस कव्हर करेल, आणि त्याच्यानंतर एलियट बुरशीनाशक मर वगैरे असेल तर. आणि इथं आपण डोंगल घेतलं वाढरोधकसाठी फुटव्यासाठी. आणि पहिलीच आपल्या सिलेक्शन व्हरायटीला भरपूर फुटवे येतात, पण तरीही आपण वाढ जास्त होऊ नये म्हणून फुटव्यासाठी डोंगल चाळीस टक्केवालं पॅक्लोबिट्राझोल अशा प्रकारे घेतलेलं आहे. आणि इथं पंप भरणं चालू आहे. अर्धा पंप भरल्यावर आपल्याला औषधी टाकायची आहे, नंतर पूर्ण पंप भरायचा आणि नंतर मग आपल्याला फवारणी करायची. तर आपण इथे चाळीस मिली घेतलेला आहे क्लोरोपायरिफॉस. आता आपण घ्यायचा एक डबा एलियट बुरशीनाशक. त्यानंतर घ्यायचा आहे आपल्याला डोंगल एक डब्बा वाढरोधक फुटवे आणि थोडा हिरवेपणा आणण्यासाठी, मुळ्याची संख्या मुळ्याची संख्या जमिनीमध्ये पसरण्यासाठी. त्यानंतर आपण घेतलेला आहे इथं औषधी टाकल्यानंतर पाणी पूर्ण पंप भरण्यासाठी. बघा, पूर्ण पंप आता भरून घ्यायचा आहे आपल्याला. आणि औषधीसाठी कधीही स्वच्छ पाणी घ्यायचं, जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारचं म्हणजे रिझल्ट चांगले भेटले पाहिजे. बघा, अशा प्रकारे हरभरा आहे. कुठं कुठं आपल्याला डुकरानं खाल्ला दिसत आहे, सूर्यफूल पण आहे. तर अशा प्रकारे आपण फवारा चालू केलेला आहे. सिलेक्शन हरभरा दोन ओळी तीन फूट अंतर बघू शकता आपण.